केडगावमध्ये रक्तरंजित घटना, कोयत्याने रक्तरंजित हल्ला, केडगावात खळबळ. अहिल्यानगरात थरारक घटना. केडगाव परिसरातील दत्त चौकाजवळ आज सकाळी भीषण हल्ला घडला. रोहित बनसोडे नावाच्या तरुणाने जैसलवार बंधूंवर थेट कोयत्याने हल्ला केल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोठा भाऊ प्रदीप जैसलवार याला कारण नसताना रोहित बनसोडेने आधीच मारहाण केली होती. याचा जाब विचारण्यासाठी तिघेही भाऊ रोहितच्या घराजवळ गेले असता त्याने संतापून शिवीगाळ करत त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. यानंतर अचानक त्याने मोटरसायकलच्या डिक्कीतून कोयता काढून थेट हल्ला चढवला. या हल्ल्यात दिनेश आणि लहान भाऊ मंगलेश यांच्या डोक्यात गंभीर जखमा झाल्या. दोघांना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान आरोपी रोहित बनसोडे हा घटनास्थळावरून पसार झाला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्यात आला असून नेमका कोणत्या कारणांवरून हा हल्ला झाला याचा तपास सुरू आहे. पुढे या घटनेतून अजून काय धक्कादायक उघड होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माझं नाव दिनेश रामाश्रय जयस्वाल, राहणार दत्त चौक, मिशन नगर, केडगाव. काल 12:30च्या दरम्यान मला माझ्या मोठ्या भावाने फोन केला. रोहित बनसोडे याने त्याला आधी मारलं होतं म्हणून त्याने मला फोन केला त्याच्या देखत. तर मग त्याने त्याला मारून तो निघून गेला. तर मग मी गेलो तिथं, मग त्याला घेतलं, त्याच्याकडे गेलो आम्ही की विचारलं बाबा नाही का तू का मारलं त्याला. तर मग तो बोलत नव्हता, तो फोनवरती होता. त्याला मी विचारतो तू मारलं का त्याला असं तसं, तर त्याने डायरेक्ट कोयता काढला आणि डायरेक्ट मारायला चालू झाला तो नाही का. तर मग त्या जरा आजूबाजूला लहान मुलं होते म्हणून मी त्याला धरायला गेलो, त्याने डायरेक्ट माझ्या डोक्यामध्ये वार केला. तर पोलीस कर्मचाऱ्यांना एवढी माझी नम्र विनंती आहे की त्याला लवकरात लवकर अटक करा आणि मला जो योग्य ते न्याय मिळावा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.